नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
माझं नाव विलास खेडेकर, मी रत्नागिरी देवरुखवरून आलो आहे. मी ह्यांच्या ग्रुपला जवळजवळ एक वर्षापेक्षा जास्त दिवस मी कनेक्टेड आहे. जे त्याचे ॲडमिन आहेत पांडुरंग परब म्हणून, त्यांच्याशी मी अनेकदा बोललो आहे या विषयावर. आणि मला हा जे डायबिटीस जे औषध आहे यांचं Antox D, हे मला माझ्या वडिलांसाठी घ्यायचं होतं. माझ्या वडिलांचं वय आहे 87 वर्ष सुरू, 86 पूर्ण आहेत त्यांना. एक्स सर्व्हिसमॅन आहेत, आर्मी रिटायर आहेत, भयंकर हट्टी, ऐकत नाहीत कोणाचे. तसं आणखी एक कारण आर्थिकदृष्ट्या सबळ आहेत ते, त्यामुळे आम्हाला कोणाला ते तसं फारसं लक्ष देत नाही. त्यामुळे पथ्य बिलकुल नाही करायचे. तब्येत मजबूत असल्यामुळे ह्या वयात सुद्धा शुगर 400 450 झाली तरी त्यांना काही फरक नसायचा. थोडासा त्रास व्हायचा, हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागायचं. शुगर कंट्रोल आणली की पुन्हा महिन्याभर 1.5 महिन्यामध्ये परत आपलं आहे ते चालू करायचं, त्यांचं चालू असायचं. त्यामुळे हे औषध देऊन बघूया, कारण अनेक गावठी औषधी जे आपल्याकडे मिळतात आपल्या भागात, ते मी त्यांना दिले, ते 8-15 दिवस घ्यायचे फार तर, आणि नंतर मला त्रास होतोय म्हणून सरळ फेकून द्यायचे. पण आता हे औषध मी त्यांना चालू केलं तर हे सुद्धा घेणार नाही तसं माझा अंदाज होता. पण एक गोष्ट झाली होती की ते रिक्षातून गणपतीच्या दर्शनाला संकष्टीच्या दिवशी गेले होते आणि रिक्षातून उतरताना त्यांचा मित्र आले होते, त्यांना घेऊन ते गेले होते. तर रिक्षाची जी कडा असते ती त्यांच्या पायाला हलकीशी लागली आणि स्किन फाटली होती. ते घरी काही सांगितलं आणि 5-6 दिवसांनी आम्हाला कळलं की त्या ठिकाणी चांगली जखम झाली आहे. मग त्यांना परत हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं. त्या जखमेवरून बाजूला आणखी दुसरी जखम तयार झाली. छोटासा एक जसं भाजल्यावर, तेलाने भाजल्यावर बबल येतो तसा आला होता. आणि मग त्यावेळेला मला संधी साधता आली आणि मी हे औषध चालू केलं. त्यांचं इन्शुरन्स आहेत त्यांना, स्ट्रॉंग इन्शुरन्स आहेत, 3 चालू आहेत आणि रात्री परत झोपताना एक डोस असतो. आजलाही इतकं होऊन सुद्धा ती जखम कंट्रोल झाली आहे. हे औषध त्यांनी घेतलं, जवळजवळ 1 महिना त्यांनी औषध घेतलं आहे. मला अजूनही सांगता येणार नाही की कशाचा गुण पडला आहे तो, कारण जे इन्शुरन्स आहेत तेवढी सगळी सुरू आहेत त्यांना, पण नक्कीच फरक झाला आहे. जखम, दोन्ही जखम जवळजवळ 99% पूर्णतः बरा झालेले आहेत.
काँग्रेस.
आणि मी माझ्या मनाने या औषधाला तसं हे श्रेय देईन की Antox Dचा मला मोठा हात झाला आहे. मला 2-3 महिन्यांनी नक्की सांगता येईल की Antox Dचा मला किती उपयोग आहे, वडिलांसाठी किती उपयोग होतो हे मला नक्की सांगता येईल. मी शाश्वत आहे या तुमच्या या औषधाबद्दल, मेडिसिनबद्दल. खूप चांगलं असावं, त्याचे रिझल्ट मला खूप चांगले भेटले. Thank you. धन्यवाद.
काँग्रेस.